डायबिटीसमध्ये भात खायचा की नाही असे बरेचसे पेशंट डॉक्टरांना विचारत असतात. नमस्कार, मी डॉक्टर गणेश आव्हाड आपल्याला लोटस क्लिनिकच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून भात कसा खावा या संदर्भात मार्गदर्शन करणार आहे. डायबिटीस आणि भाताचा संबंध काय? तर भातामध्ये साधारण कार्बोहायड्रेट्स असतात आणि ते शरीरामध्ये जेव्हा जातात तेव्हा त्याचं रूपांतरण ग्लुकोजमध्ये होतं आणि आपला ग्लायसेमिक इंडेक्स वाढतो, म्हणजेच शुगर वाढते. साधारणपणे सर्वच डॉक्टर सांगतात की भात बंद करा, पण साधारण पॉलिश केलेला जो भात असतो त्याच्यामुळे ग्लायसेमिक इंडेक्स पटकन वाढतो, रॅपिड शुगर राईज होते. त्याच्यामुळे भात सगळ्यांनीच पूर्णपणे बंद करण्याची गरज नाही आहे. भात कसा खायचा, कोणता खायचा आणि कधी खायचा हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. भात कोणता निवडायचा म्हणजे तांदूळ कोणता निवडायचा, शक्यतो ब्राऊन राईस किंवा हातसडीचा तांदूळ किंवा रेड राईस की ज्याच्यामध्ये ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो आणि फायबरचं प्रमाण जास्त असतं, अशा पद्धतीचा तांदूळ निवडला तर केव्हाही श्रेयस्कर ठरतं. भात आणि प्रोटीनचं कॉम्बिनेशन, शक्यतो मुगडाळीचं वरण असेल आणि त्याची क्वांटिटी भाताच्या दुप्पट असेल, म्हणजे अर्धा वाटी भात आणि एक वाटी मुगाच्या डाळीचं वरण किंवा घरी तयार केलेलं पनीर असं जर असेल तर शक्यतो शुगर स्पाइक्स होत नाहीत.